Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
ठीक आहे, ठीक आहे.
भाऊ, काय सांगणार आज पाहणी दौरा जळगाव सहित जामनेर, पाचोरा या ठिकाणी ढगफुटी मोठ्या प्रमाणात झालं, अनेक ठिकाणी नुकसान झालेलं आहे. कधी न पडणारा पाऊस हा याच ठिकाणी पडलेला पाहायला मिळतो.
नाही, कालपासून आपण बघतायत खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस जळगाव जिल्ह्यात विशेष करून 3-4 तालुक्यांमध्ये झालेला आहे. त्यात सगळ्यात जास्त मला असं वाटतं की पाचोरा तालुक्यामध्ये या ठिकाणी ही सगळी ढगफुटी सदृश्य परिस्थिती आहे आणि वरून पावसाचा फोर्स इतका होता, नद्यांना नाल्यांना इतका पाणी आला की जे गावं आहेत तिथले सगळे पूल ब्लॉक झाले आहेत, जे ब्रिज होते त्यातून पाणी जाऊ शकलं नाही कचरा आल्यामुळे, आणि गावामध्ये पाणी शिरलं आणि पाणी शिरल्यामुळे संपूर्ण गावामध्ये मागे जो फुगवटा तयार झाला त्यात गावांमध्ये पाणी शिरलं. अनेक जनावरं या ठिकाणी पाण्यामध्ये वाहून गेलीत, जी बांधलेली होती ती त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलीत. गोठ्यामध्ये 7-7, 8-8, 10-10 फूट पाणी होतं, त्यामुळे या भागात जवळपास गाई म्हशी वगैरे मोठी जनावर धरली बैल तर 500-600 जनावरं या ठिकाणी गेलीत. लहान मोठी धरली तर 2000च्या वर, म्हणजे बकऱ्या वगैरे कोंबड्या जर आपण धरल्या तर 2000च्या वर जनावरं या ठिकाणी दगावलेली आहेत. शेतीचं मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. या पावसामुळे शेती अगदी खरडून वाहून गेलेली आहे, पण शेतीमध्ये आता खालती दगडच राहिलेला आहे, माती नावाची वस्तूच राहिलेली नाही, त्यामुळे शेतकऱ्याचं एवढं नुकसान आहे. ज्या ठिकाणी पिकं उभी होती ती वाहून गेलेली आहेत, फळबागा होत्या, मोसंबीच्या असतील, केळी असतील, या वाहून गेलेल्या आहेत आणि खूप मोठं नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे. पण पावसाचं प्रमाण जेवढं होतं, कारण अगदी म्हणजे तासाभरात 2 तासामध्ये महिन्याभराचा पाऊस, अगदी मुसळधार पाऊस हा एकाच वेळेला पडल्यामुळे सगळं अचानक हे संकट सर्वांवर या ठिकाणी आलेलं आहे. आणि इथेच नाही, मला असं वाटतं की नांदेडला आपण बघतात, आपण सोलापूरला बघितलं असेल, जालन्याला तर पूर्ण शहर पाण्यामध्येच होतं कालपासून, लातूरला तीच परिस्थिती आहे. अनेक ठिकाणी ही परिस्थिती या ठिकाणी उद्भवलेली आहे. खरं निसर्गाचं चक्रच बदललेलं आहे मला असं वाटतं. आता आपण बघतो 3-4-5 वर्षापासून मेमध्ये कुठे बर्फ पडतो आहे, कुठे पाऊस पडतो आहे, कुठे वादळ होतं आहे. आता पावसाळ्यामध्ये सुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणात पाऊस, म्हणजे पूर्वी असं कधी झालं नाही, म्हणजे इतक्या वर्षामध्ये कुणी बघितलं असेल 100 वर्षामध्ये त्याच्या आधी इतका मोठा पाऊस अगदी 2-3 तासामध्ये पडून जातो आणि त्यामुळे अचानक नदींना पूर आल्यामुळे ही सगळी परिस्थिती उद्भवलेली आहे. शासनाच्या वतीने आम्ही सर्वांना म्हणजे सगळी मदत जी असेल ती देण्याचा प्रयत्न करतो आहोत. पंचनामे सुरू आहेत, ज्यांना आता घरं नाहीत, जे वाहून गेले आहेत त्यांना राहण्याची व्यवस्था केली आहे, जेवणाखावण्याची व्यवस्था केलेली आहे. पंचनामे करण्याचे आदेश या ठिकाणी दिलेले आहेत आणि म्हणून आमचे सगळे प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी काम करतायत. 2-3 दिवसात पंचनामे झाले की तात्काळ मदत आम्ही या सर्व लोकांना त्या ठिकाणी देणार आहोत. आणि शेती जी खरडून वाहून गेलेली आहे त्याचे पंचनामे आम्ही करतो आहोत. NDRFच्या निकषाप्रमाणे जी जी मदत आहे ती सगळी आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
भाऊ, अनेक ठिकाणी जे आहे रस्ते खचलेले आहेत, संपर्क तुटल्यामुळे आज पण आपले अधिकारी कर्मचारी पोहोचू शकलेले नाहीत.
अनेक ठिकाणी जे छोटे पूल आहेत ते वाहून गेलेले आहेत, वरचे स्लॅब त्या ठिकाणी निघून गेलेले आहेत, रस्ते वाहून गेलेले आहेत, दळणवळणाला प्रॉब्लेम येतो आहे. ही परिस्थिती पण या ठिकाणी आहे. तात्काळ दुरुस्तीचे आदेश PWDला, जिल्हा परिषद बांधकाम खात्याला मी या ठिकाणी दिलेले आहेत. एक 2 दिवसामध्ये तात्पुरता मुरूम टाकून त्या ठिकाणी काही भरती करून त्या ठिकाणी रस्ते पूर्ववत केले जातील.
भाऊ, राज्याच्या कॅबिनेट बैठकीमध्ये आज सर्वच आमदारांनी जे आहे ativrushti झाल्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी शासनासमोर ठेवलेली आहे. या संदर्भात नेमका शासनाच्या काय उपाययोजना असणार आहे किंवा काय निर्णय घेतले जाणार आहे, आपली काय मागणी असणार आहे आपल्या मतदारसंघाच्या माध्यमातून?
नाही, कॅबिनेटला मी होतो, कॅबिनेटला 1:30 वाजेपर्यंत मी बसलो, लगेच 2 वाजता विमान घेऊन मी इकडे आलेलो आहे. पण काही भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. आता नांदेड जर आपण बघितलं, नांदेडमध्ये काही शिल्लकच राहिली अशी परिस्थिती आहे. बाकी जिल्ह्यात लातूर पण आहेत, आपलाही काही भाग आहे की त्या ठिकाणी ativrushti झालेली आहे अनेक जिल्ह्यांमध्ये. म्हणजे मी मुद्दामून तेवढाच नामोल्लेख या ठिकाणी केलेला आहे. पण खूप महत्त्वाचे असे 7-8 जिल्हे आहेत की त्या ठिकाणी ativrushti झालेली आहे आणि निश्चित शासन त्या बाबतीमध्ये गांभीर्याने विचार करत आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की एकदा सगळा 2-3 दिवस हे होऊन जाऊ द्या, कारण पाऊस थांबतच नाही आहे. नांदेडला तर सतत महिनाभरापासून एका दिवसाआड पाऊस पडतो आहे आणि विक्रमी पाऊस पडतो आहे. त्यामुळे मला वाटतं की जर तशी परिस्थिती असेल तर ओला दुष्काळही ज्या जिल्ह्यात ativrushti झालेली आहे त्या ठिकाणी जाहीर केला जाईल.
हो, शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की बऱ्याच ठिकाणी ativrushti झाली आहे, काही ठिकाणी बऱ्यापैकी पाऊस झालेला आहे, मात्र नॉर्म्स लावताना शासनाने जे आहेत सरसकट सर्व शेतकऱ्यांना सारखे नॉर्म्स लावावे, कारण जे पिकं शिल्लक आहेत ते पण काही कामाची राहिले नाही, केवळ ativrushti झाली म्हणून तसे नॉर्म्स लावू नये असं.
निश्चित त्या बाबतीत सूचना जिल्हाधिकाऱ्यांना तर माझ्यासोबतच आहेत, प्रांत आहेत, तहसीलदार आहेत, त्यांना सगळ्यांना देण्यात आलेल्या आहेत, शासनाने दिलेल्या आहेत. आता पाऊस थांबलेला आहे, शेतामध्ये अजून 1-1 2-2 फूट पाणी आहे, ते पीक जरी उभं असलं, कापूस आमच्याकडे जास्त आहे, मग काय, पण ते काही पुढे कामात येणार नाही आणि म्हणून त्याचं सरसकट पंचनामे करण्याचे आदेश या ठिकाणी दिलेले आहेत.
मुक्तानगरला एक जण वाहून गेलेला आहे भाऊ. मुक्तानगरचा पुरा काकडा इथे गोरक्ष गंगा नदीच्या पुरामध्ये एक जण वाहून गेला आहे, अजून पण त्याचा शोध लागलेला नाही.
नाही, मला वाटतं तो सापडलेला आहे. आता थोड्या वेळापूर्वी आमच्याकडे माहिती आली, मुक्ताईनगरला जो वाहून गेला होता त्याची बॉडी सापडलेली आहे.
Okay okay.